नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण रबर बनवायला शिकू. तर खूप सोप्या पद्धतीने आणि सिंपल पद्धतीने आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तर 3 इंच मी रुंदी घेतली. लांबी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात, तरी पण मी दाखवते. मी डबल फोल्डमध्ये कपडा घेतला आहे. डबल फोल्डमध्ये घेतल्याच्या नंतर आपल्याला बघूयात आपण किती, कारण व्हिडिओ अगोदर काढून ठेवलेला. 36 18 बसते, तर डबल आहे तो, तर 18 दोन्ही 36, तर 36 इंच लांबी आहे आणि रुंदी 3 इंच आहे. तर आता आपल्याला जे दोन्ही जॉईंट एकत्र करून घ्यायचे आहेत. दोन लेअरमध्ये कपडा होता तर एकत्र करून घेतला आहे. आता मी ज्या पद्धतीने मुडपते त्या पद्धतीनेच मुडपायचं आहे, म्हणजे आपल्याला जी आपण शिलाई मारू तर ती खूप सुंदर येणार आणि सुईचं केल्याच्या नंतर आपल्याला जास्त त्रासदायक होणार नाही, ऑटोमॅटिक सुईची होत चालते. तर जे आपल्याला आतमधली बाजू आपण मुडपली तर ती आतमध्ये टाकायची, शिलाईमध्ये येता कामा नये याची काळजी घ्या, कारण मग ते आपल्याला ज्यावेळेस आपण ओढतो म्हणजे तो कपडा आपला सुईचा होत चालला आहे. ज्यावेळेस सुई धाग्यामध्ये जर तो कपडा आला आतमधला तर उलटं करायला प्रॉब्लेम येईल. तर हमेशा आपल्याला बोटाने ते आतमध्ये पूर्ण ढकलायचे आणि नंतर आपल्याला शिलाई मारायची. तर शिलाई मारताना जास्त कडेला पण मारू नका, का रबर केल्याच्या नंतर ओसवण्याची शक्यता होईल असं करू नका, का थोडीशी जागा ठेवा. जोपर्यंत पूर्ण सुईचं होत नाही तोपर्यंत आपल्याला कंटिन्यू ते ओढीत राहायचं एक साईड आणि बाकीचे आपल्याला शिलाई मारायची. <coughs> सॉरी, आता अर्धा इंच आपल्याला ठेवल्याच्या नंतर आपल्याला सगळं काढून बाहेर काढायचं आहे. जर आधीच आपण नाडी बनवतो ब्लाऊजला, नॉट बनवतो त्यानुसार जरी केलं तरी चालते. अशा पद्धतीने बघा सगळं टोटल आपलं सोयीचं झालं आहे. तर आता मी 9 इंचाचा एक इलेस्टिक घेतलं आणि ते इलेस्टिक मी आपले जे पिन आहे त्याच्यामध्ये गुंतवले. आता बघा इलेस्टिक आत जाऊ नये याची आपण काळजी घ्या आणि आपल्याला पूर्ण इलेस्टिक त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर मग मी थोडंसं हातामध्ये पण इलेस्टिक धरले. तुम्ही थंबनेल पाहिलाच, खूप कमी वेळामध्ये सुंदर आणि आकर्षित असे आपल्याला हे रबर तयार झाले. तर आपण याचा घरगुती बिझनेस करू शकतो. याला जास्त काहीच खर्च नाही. ज्यांना ब्लाऊज शिवायला येत नाही तर त्यांनी हा व्हिडिओ बघून तर नक्कीच म्हणजे कमी खर्चामध्ये सुरू होणारा हा बिझनेस आहे. माझ्याकडून रबर आतमध्ये गेला, पण ज्यावेळेस आपण दोन्ही बाजूने रबर अशा पद्धतीने आपल्याला एक गाठ बांधायची.
याच्यापेक्षा पातळ रबर भेटतो, म्हणजे कमी साईजचा. तर बघा तुम्ही याची फिनिशिंग कशी आली. याच्यामध्ये साईज असते L size, XL size, XXL size. तर तुम्हाला याच्यामध्ये रुंदी जे आपण 3 इंच घेतली तर त्याच्यामध्ये आपण कमी जास्त करू शकतो. आता जे आपलं 1 इंच राहिलं होतं आपण तिथं शिलाई मारून घेऊ. शिलाई मारताना व्यवस्थित मारा, म्हणजे ते तोंड पूर्ण झाकलं जातं. आणि अशा पद्धतीने बघा रबर झालं आहे. तर माझे 2 चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion या नावाने आणि ब्लाऊज फिनिशिंग ह्या नावाने. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रबर एवढे झाले तर तुम्हाला कसे वाटले ते पण कमेंट करून सांगा. आणि रबर आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पुन्हा भेटू चांगल्या आणि नवीन व्हिडिओमध्ये. तर नमस्ते.